मी सिद्धाली अनुप शहा. माझा प्रयत्न स्वच्छ आणि सुंदर स्वच्छ सुरक्षित सुंदर परिसर करणं तर आहेच, त्याचबरोबर ज्या शासनाच्या योजना असतील त्या प्रत्येक घरी कशा पोहोचतील आणि त्याचा लाभ सगळ्या घरच्यांपर्यंत कसा पोहोचेल हाच माझा प्रयत्न राहील. आणि माझे वडील म्हणाले तर तसंच प्रत्येक घरटी काम कसं, म्हणजे प्रत्येक महिलांना काम कसं द्यायचं, त्यांना हाताशी काम कसं मिळेल, त्यांना इन्कम सोर्स जनरेट कसा होईल, हाच आमचा प्रयत्न राहील आणि तो आम्ही एक दिवस मिळवून दाखवू. आणि शेवटी मी एवढंच बोलेल की सगळ्यांना प्रश्न पडला होता की मी युनिफॉर्म मध्ये आहे. वडिलांनी तर क्लिअर केलंच आहे की माझा आज लॉचा शेवटचा पेपर होता, तिकडे तर मी पास झाली आहे. आता ह्या रिझल्टचा तर निकाल तुमच्या हातात आहे, तुम्ही तो मिळवून द्या चालत, पास करता ही मला नक्कीच खात्री आहे. म्हणून हा <laughs> म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण विकासाला म्हणजेच महायुती, कमळ, भाजपा आणि राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावा.